बाळा सावधान, तुझ्या जवळचेच नातेवाईक तुझा घात करत आहेत, पण तू काळजी करू नकोस. आज तू चिंतामुक्त होणार आहेस. उठ, आत्ताच नव्याने सुरू कर. मात्र त्याआधी हे ऐक, पुढे तुझ्यासोबत नक्की काय होणार आहे. होय बाळा, अरे तू तर मला मानतोस ना, मग कशाला एवढा घाबरत आहेस? तू कसलीही चिंता करू नकोस. तुझ्या मनातील वादळ आता हे ऐकल्यावर शांत होणार आहे. होय बाळा, याकडे तू दुर्लक्ष करू नकोस. तुझ्या घरातील इडापिडा आता दूर होणार आहे. तुझ्या प्रश्नाचे उत्तर आज तुला मिळणार आहे. तू जे करत आहेस त्याचा परिणाम पुढे होणार आहे. या सुखांच्या मागे धावून तू थकून जाशील, पण तुला खरी शांती कधीच मिळणार नाही. तू केलेला प्रत्येक जप, तू केलेली प्रत्येक सेवा, तू ठेवलेला प्रत्येक उपवास वाया गेलेला नाही. लाखो लोकांमध्ये मी तुला निवडले आहे. ऐकून घे, हा संदेश फक्त आणि फक्त तुझ्यासाठीच आहे. होय बाळा, सर्वात मोठी तुझी इच्छा आता मी पूर्ण करणार आहे. मी तुझ्या घरी आता आलो आहे तुला आशीर्वाद देण्यासाठी, तुझं अख्खं आयुष्यच बदलून टाकण्यासाठी. तुझ्या आयुष्यातून शत्रू आता कायम निघून जातील. बाळा, हा क्षण जर तू सोडलंस तर पश्चाताप करून घेशील. आज तुझ्या नशिबात चमत्कार घडणार आहे. तुझं आयुष्य मोठ्या संकटातून निघणार आहे. होय बाळा, हे जर तू ऐकलंस तर आज तुला मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. चांगले वागून पण तुला दुःखच मिळाले, पण आता चिंता नाही. जेव्हा तू स्वामींसोबत आहेस तेव्हा कुठलंच संकट तुझ्या आयुष्यात फार काळ टिकणार नाही. तुझ्या मनातील वादळ आता पूर्ण शांत होणार आहे. जे लोक तुझं जीवन बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांचं कर्म त्यांनाच उद्ध्वस्त करेल. होय बाळा, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आता मी तुला देणार आहे. तू रडू नकोस. शांतपणे तू हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण या संदेशातून तुझे जीवन बदलणार आहेत. बाळा, आज रात्री तुझी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे आणि तू भाग्यवंत ठरणार आहेस. कोणी त्रास दिला, दुःख दिलं तर काय करायचं? तर काहीही करायचं नाही. डोळे बंद करायचे आणि माझे ध्यान करायचं. अरे, या नियतीला तू हलक्यात घेऊ नकोस, पश्चाताप होईल.
शेवटी नियतीने तुला निवडले आहे. चमत्कार तू बघणार आहेस. आशा सोडू नकोस. जी इच्छा तू मागितली आहेस ती आज नक्कीच पूर्ण होणार आहे. शत्रू रडत तुझ्यासमोर येतील आणि तुझी माफी मागतील. ज्यांना माझ्यावर मनापासून विश्वास असेल त्यांनीच हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे, नाहीतर सोडून दिले तरी चालेल. होय बाळा, सर्वांनी साथ सोडली पण देव तुझी साथ कधीच सोडणार नाही. तुझ्या आयुष्यात आज मोठा आनंद घेऊन साक्षात देव आले आहे तुला भाग्यवंत करण्यासाठी. त्यामुळे तू चिंता करू नकोस. तुझ्या नशिबाचे बंद दरवाजे आज उघडले जाणार आहे. फक्त तू माझ्या नामस्मरणात खंड पडू देऊ नकोस. हा दैवी संदेश तुझ्या आयुष्यात आला आहे दैवी चमत्कार घडवण्यासाठी. कंटाळा करू नकोस. तुझी इच्छा बोल आणि बघ, ती नक्कीच पूर्ण होणार. तुला तुझ्या कष्टाचे पूर्ण फळ मिळणार. अपूर्ण राहिलेली स्वप्न आता पूर्ण होणार. माझं ऐक बाळा, आज मी तुझ्या मनात असणाऱ्या साऱ्या प्रश्नांची उत्तरे देणार. भाग्यवान लोकच हे ऐकू शकतील, त्यामुळे ही संधी तू सोडू नकोस. तू कल्पनाही केली नसेल अशी आनंदाची बातमी तुझ्या कानावर पडणार आहे. आज तुझ्या प्रश्नाचे उत्तर मी तुझ्या आयुष्यात मोठं सुख देऊन देणार आहे. जे तुझ्या विरोधात बोलत होते त्यांची वाचा मी कायम बंद करणार आहे. होय बाळा, माझी सेवा करतोस ना, मग वेळ काढून ऐक. शेवटी नियतीने तुझ्यासमोर हा संदेश पोहोचवलाच आहे. बघायचं का नाही ते तू ठरव. बाळा, आयुष्यात काही अशा सवयी आहेत जे तुझी समाजामध्ये किंमत वाढवतील. ते कोणत्या गोष्टी आहेत तेच मी आज तुला सांगणार आहे. ते तू शांतपणे लक्ष देऊन ऐक. तू तयार असशील तर होय स्वामी आई असे टाईप कर आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. बाळा, कोणतेही निर्णय घेताना विचारपूर्वक घे. आपल्या आयुष्यात बरेच निर्णय चुकू शकतात, पण निर्णय चुकणे हे नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. पण आपला एखादा निर्णय वाईट प्रकारे फसला तर आपली समाजामध्ये बदनामी होते, निंदा होते. त्यामुळे भविष्यातील एखादे नियोजन करत असताना नेहमी एकांतात बसून शांततेने चिंतन करून सारासार सदसत विवेक बुद्धीने विचार करूनच निर्णय घ्यावा.
आपल्याला यशाकडे जायचं असतं, अपयशाकडे नाही. कारण यश आपल्याकडे असेल तर लोक आपल्या मागे पुढे करत असतात आणि अपयश आलं तर हेच ते लोक असतात जे आपल्याला समजून न घेता निंदा करायला सुरू करतात, आपल्याला व्हॅल्यू देणार नाहीत. पण मित्रांनो, अपयश आलं म्हणून घाबरायचं नाही, खचून जायचं नाही. स्वतःवरती आणि आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवायचा. होय, विचार करून निर्णय घेऊन यशाकडे वाटचाल करायची आणि समाजामध्ये आपली किंमत ठेवायची. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करायचं. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी होऊन समाजामध्ये वेगळं नाम कमवायचं असेल तर तुमच्या कामावर तुम्ही लक्ष केंद्रित करा. कष्ट मेहनत करूनच आपण यशस्वी होऊ शकतो. आपल्या आयुष्यात जे काही हवं आहे ते कमवू शकतो. यामुळे कष्टाला पर्याय नाही. तुमच्या ध्येयासाठी, तुमच्या यशासाठी तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. ज्या वेळेला तुम्ही यशस्वी होता त्या वेळेला समाजामध्ये किंमत कशी राखावी याचा विचार करावा लागतो. यशस्वी लोकांना समाजामध्ये किंमत आपोआप मिळते. त्यामुळे स्वतःला सिद्ध करण्यासाठी स्वतःच्या कामावर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, कोणाशीही मूर्ख माणसांशी वाद घालत बसू नका. एखाद्याला खूप घाण सवय असते सतत भांडण उकरून काढण्याची, व्यर्थ बडबड करण्याची. बोलायचं ते सोडून देतात आणि नको त्या गोष्टीचं भांडण काढून भांडत बसतात. अशा लोकांना समाजामध्ये कोणीही विचारत नाही, कोणीही किंमत देत नाही. अशा लोकांना पाहून आपण त्यांच्याकडून एक शिकवण घ्यायची की कधीही कोणाशीही वाद घालायचा नाही. एखादी व्यक्ती आपल्याला मुद्दामून त्रास देत असेल तर त्या व्यक्तीशी सतत भांडत बसायचं नाही. त्यांचं बोलणं नीट ऐकून घ्यायचं आणि एकदाच त्याला स्पष्टपणे सडेतोड उत्तर द्यायचं. लोक सतत समोरच्या व्यक्तीला उत्तराला उत्तर देत बसतात, त्यांना लोक भांडखोर समजतात आणि अशा लोकांना कधीच व्हॅल्यू मिळत नाही. त्याचबरोबर अशा लोकांच्या कोणी संपर्कात सुद्धा राहत नाही आणि अशांचं व्यक्तिमत्व खूप खराब होतं. त्यामुळे अशा धूर्त लोकांसोबत वाद घालत बसू नका. शांत रहा, दुर्लक्ष करा आणि पुढे चला. होय मित्रांनो, विनाकारण कोणालाही मार्गदर्शन, फुकटचा सल्ला देत बसू नका. खूप जणांना सवय असते आपल्याकडे जे ज्ञान आहे ते इतरांना सांगत फिरण्याची, पण प्रत्येकाला सल्ल्याची किंवा ज्ञानाची गरज नसते. कारण जी गोष्ट फुकट मिळते त्याची कधीच व्हॅल्यू नसते. म्हणून आपले ज्ञान, आपला सल्ला कधीही कोणालाही फुकट देऊ नका. जो आपल्याकडे याची मागणी करतो त्याला मात्र जरूर द्या. समोरच्या व्यक्तीला शहाणपण शिकवण्यात काहीच अर्थ नसतो मित्रांनो. खरंच समोरच्या व्यक्तीला आपल्या सल्ल्याची गरज असेल तरच त्याला मार्गदर्शन करा.
स्वतःला चार लोकांमध्ये किमती ठेवण्यासाठी विनाकारण कोणालाही जास्त आपलं जवळचं ज्ञान पाझरत बसू नका. मित्रांनो, श्रीमंत बना. पैसा हा पैसा तर आहे, खरी किंमत मिळवून देणारे साधन आहे. या निर्जीव पैशामुळे सगळे चक्र फिरत आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला समाजामध्ये लोक आवर्जून किंमत देतात. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्या मागे पुढे लोक करतात आणि अशा लोकांकडेच लोक अट्रॅक्ट होत असतात. यामुळे आयुष्यामध्ये योग्य वेळेत पैसा कमवायला शिका आणि त्यासाठी कष्ट मेहनत करण्याची गरज आहे. ज्याच्याकडे पद आहे, पैसा आहे, त्यालाच या समाजामध्ये किंमत आहे. आता तुम्हीच ठरवा, वेळ वाया घालवायचा की कष्ट करून श्रीमंत बनायचं. मित्रांनो, पुस्तकातून शिका, पुस्तकांना मित्र बनवा. यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी पुस्तकं हे आपल्याला खूप चांगले मार्गदर्शक आहे आणि हे मार्गदर्शन चांगली पुस्तकच करू शकतात. पुस्तक वाचून त्यातून शिकणे ही सवय प्रत्येकाला असायला हवी, कारण वाचनाच्या सवयीने आपल्याला जो व्यक्ती जो येत असतो त्याला आयुष्यात कधीही अपयश मिळत नाही, निराशा, मानसिक त्रास होत नाही. चांगल्या पुस्तकांना मित्र बनवा आणि आयुष्यामध्ये अनुभवी व्यक्ती बना. पुस्तकातून शिका, ज्ञान घ्या आणि यशस्वी जीवनाचे धडे घ्या. एक दिवस असा येईल की तुमच्या या ज्ञानामुळेच तुम्ही सर्वश्रेष्ठ ठराल. पुस्तकाच्या संपर्कात राहिल्याने मिळालेल्या ज्ञानामुळे तुम्ही आयुष्यात कधीही अपयशी होणार नाहीत. एक दिवस असा येईल की लोक तुमच्याकडे यशाचे सल्ले घ्यायला येतील. होय मित्रांनो, आपण स्वच्छ आणि नीटनेटके राहायला पाहिजे. समाजामध्ये किंमत मिळवण्याचे सर्वात महत्त्वाचे कारण ते म्हणजे आपले व्यक्तिमत्व. आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनवण्यासाठी स्वच्छ नीटनेटके कपडे, योग्य तो पोशाख रोजच्या रोज वापरणे खूप आवश्यक. ज्या वेळेला आपण बाहेर जातो, चार लोकांच्या संपर्कात जातो, त्यावेळेला लोक आपल्याला पोशाखावरूनच आपले निरीक्षण करत असतात, आपली वागण्याची पद्धत ओळखतात. त्यामुळे कधीही कोठेही बाहेर जाताना स्वच्छ, व्यवस्थित आणि नीटनेटके कपडे घालूनच जायला पाहिजे. कमी रिॲक्ट करा, म्हणजे भावनांवर नियंत्रण ठेवा. जो व्यक्ती सतत दुःखी असतो त्या व्यक्तीला समाजात कधीही किंमत मिळत नाही. जो व्यक्ती नेहमी उदास, चिंताग्रस्त असतो, काळजी करत असतो, अशा निगेटिव्ह व्यक्तीच्या संपर्कात कोणीच राहत नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यात कितीही टेन्शन असलं तरी तुमच्या भावनांवर नियंत्रण असायला पाहिजे. जर तुम्ही तुमची दुःख इतरांना सांगत बसलात तर लोक तुम्हाला कधीही व्हॅल्यू देणार नाहीत. हा काय नेहमीच रडत असतो असे म्हणून इग्नोर करतात. त्यासाठी आपल्या दुःखाशी आपण सामोरे जायला शिकले पाहिजे. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवायला मदत करायला पाहिजे.
ज्या व्यक्तीने भावनांवर नियंत्रण मिळवले त्या व्यक्तीला कोणतीही समस्या किंवा कितीही त्रास देणारी व्यक्ती समोर आली तरी ती परिस्थिती कशी हँडल करावी याचे ज्ञान अवगत होते. आनंदी असाल किंवा दुःखी असाल त्यावेळेला भावनांवर नियंत्रण ठेवायला शिका, तरच तुम्ही चार लोकांच्या नजरेत एक चांगली व्यक्ती म्हणून ओळखले जाल. मित्रांनो, स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वतःवरती विश्वास असेल तर भगवंताची साथ तुम्हाला प्रत्येक वेळेस मिळणार आहे. होय, तुम्ही जे कर्म करता, तुम्ही जसे वागता तसे आपले चरित्र घडत असते. त्यामुळे चांगले बोला आणि चांगले वागा. इमानदारीने पैसे कमवा, कारण मेहनतीचंच पुरतं आणि सहज भेटलेलं कधीच राहत नाही. मित्रांनो, जास्त बोलणं कमी करा, कमी बोला. जास्त बोलणाऱ्या व्यक्तीला लोक कंटाळतात आणि कमी बोलणाऱ्या व्यक्तीच्या नेहमी लोक संपर्कात राहतात. चार लोकांमध्ये आपल्या शब्दाची व्हॅल्यू आपणच ठेवायला पाहिजे. जिथे आपले मत मांडायची गरज आहे तिथेच आपले मत मांडा, नाहीतर शांत राहा. प्रत्येकाला प्रत्येक वेळी हो म्हणणे सोडा, कधीतरी नाही म्हणायला सुद्धा शिका. कोणी बोलवलं तर लगेच पळत जायचं नाही, यामुळे आपली इज्जत कमी होते. आपल्या आनंदावर लगेच रिॲक्ट व्हायचं नाही. समोरच्या व्यक्तीला आपला आनंद पाहवत नाही. जरी तो समोरून आपल्याला म्हणत असेल चांगलं, पण त्याच्या मनातल्या मनात दुःख त्याला होत असतं. आपले सुख दुःख आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवा, ते लोकांना सांगत बसू नका. आजचा हा स्वामींचा भक्तिमय संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि 2 जणांना शेअर करा. धन्यवाद.